नमस्कार. अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेला राज्यात मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र महाराष्ट्रातल्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आणखी सक्षम होत आहे हे विरोधी पक्षांना पाहवलं नाही. लाडकी बहीण योजना बंद पाडायला आधी काँग्रेसी लोक कोर्टात गेले. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा नासोडा असून योजनेमुळे तिजोरीवर मोठा भार पडेल असं म्हणून महाविकास आघाडीवाल्यांनी जोरदार टीका केली. 1,500 रुपयात महायुतीवाले देश विकत घ्यायला निघाले. लाडकी बहीण ही मतांसाठी आणलेली योजना असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. पण दुसरीकडे नाना पटोले, विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत आम्ही सत्तेत आलो तर या योजनेसाठी दुप्पट पैसे देऊ अशा थापा मारत फिरत आहे. खोटी आश्वासनं देऊन स्वतःसाठी प्रचार करून घेण्याचा विरोधकांचा प्रयत्न नेहमी असतो. एकीकडे विरोध तर दुसरीकडे योजनेचे गुणगान गात स्वतःचा प्रचार करत आहे. महाविकास आघाडीवाल्यांना नक्की म्हणायचं तरी काय आहे? महिलांचा प्रचंड प्रतिसाद या योजनेला मिळाला. गावोगावी योजनेचे नावं नोंदणीसाठी महिलांची गर्दी होऊ लागली. सरकारचे आभार महिला नेहमीच मानत आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे विरोधक घाबरला आहे. हे लोक सत्तेत आले तर कर्नाटक आणि हिमाचलसारखी ही योजना बंद पाडतील. या दोन्ही ठिकाणी सरकारने योजना आणली आणि 4 महिन्यात योजना बंद पाडली. तसंच महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर या योजनेची तशी स्थिती होईल. आणि तसंही महाविकास आघाडीच्या काळात सगळ्या योजनांचा लाभ कोणाला मिळतो हे कोणाला सांगण्याचं गरज नाही.